जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की परिस्थिती बदलली नाही तर मनस्थिती तर बदला. समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये परिस्थिती बदलली नाही तर मनस्थिती तरी बदला, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये जे लोक आपल्याला दुखवतात त्यांना न दुखवता सोडून देणे आपल्याला जमायला हवं. समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये जे लोक आपल्याला दुखवतात त्यांना न दुखवता सोडून देणे आपल्याला जमायला हवं. कारण बरेच लोकांचा स्वभाव हा दुसऱ्यांना टोचून बोलण्याचा आणि दुसऱ्यांना दुखवण्याचा व दुसऱ्यांना त्रास देण्याचाच असतो. त्यामुळे त्यांच्याशी वाद न घालता त्यामुळे त्यांच्याशी वाद न घालता व त्यांनाही न दुखवता त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले तरच आपल्याला शांती मिळेल, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ म्हणतात की बऱ्याच लोकांना दुसऱ्यांना टोचून बोलण्याचा, दुखवण्याचा व त्रास देण्याचा असतो. त्यामुळे त्यांच्याशी वाद न घालता, त्यांनाही न दुखवता त्यांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले तरच आपल्याला शांती मिळेल, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की परिस्थिती बदलली नाही तर मनस्थिती बदला, असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की भांडण, वादविवाद यामध्ये न पडता, म्हणून समर्थ म्हणतात की भांडण, वादविवाद यामध्ये न पडता कोणालाही प्रत्युत्तर न देणे हेही आपल्याला जमायला हवं. भांडण, वादविवाद यामध्ये न पडता आणि कोणालाही प्रत्युत्तर न देणे हेही आपल्याला जमायला हवं. कारण वाद घातल्यामुळे आपली इमेज खराब होते, वाद घातल्यामुळे आपली इमेजच खराब होते आणि आपली पुण्याई वाया जाते आणि आपली पुण्याई ही वाया जाते. कारण आपलं तोंड हे वजाचं चिन्ह आहे, कारण आपलं तोंड हे वजाचं चिन्ह आहे. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की त्यामुळे आपली पुण्याई वजा होते. आपण वाद घातल्यामुळे, आपण बोलण्यामुळे आपली पुण्याई वजा होते. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की भांडण, वादविवाद यामध्ये न पडता कोणालाही प्रत्युत्तर न देणेही आपल्याला जमायला हवं. कारण भांडणामुळे शब्दाने शब्द वाढतो आणि त्यामुळे आपण आपण मिळवलेली पुण्याई एका क्षणामध्ये आपण गमवून बसतो, असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की या कलियुगामध्ये कोणालाही स्पष्टीकरण देत बसू नका. समर्थ म्हणतात की या धगधगत्या कलियुगामध्ये कोणालाही स्पष्टीकरण देत बसू नका. आणि या कलियुगामध्ये आपल्याला लोकांनी किंवा आपल्या माणसांनी समजून घ्यावं ही अपेक्षा करणे ही वेडेपणाचं आहे, असं समर्थांनी सांगितलं. समर्थ म्हणतात की या कलियुगामध्ये कोणालाही स्पष्टीकरण देत बसू नका आणि या धगधगत्या कलियुगात आपल्याला लोकांनी किंवा आपल्या माणसांनी आपल्याला समजून घ्यावं, आपल्या भावना समजाव्यात ही अपेक्षा करणे ही वेडेपणा आहे, हे आपल्याला कळायला हवं, असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या आपल्याला आपल्या स्वतःशिवाय आणि परब्रह्माशिवाय आपल्याला कोणी समजून घेणार नाही. म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्याला आपल्याशिवाय, आपल्या स्वतःशिवाय आणि परब्रह्माशिवाय आपल्याला कोणी समजून घेणार नाहीत असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की उशीर झाल्यानंतरही आयुष्यात काही गोष्टी कळायला लागल्यावर त्यानुसार या जीवनामध्ये, या जगात वागणंही आपल्याला जमायला हवं. समर्थ म्हणतात की उशिरा झाल्यानंतरही आयुष्यामध्ये काही गोष्टी कळायला लागल्यावरही त्यानुसार आपल्याला या जीवनामध्ये, या जगामध्ये वागणंही जमायला हवं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आयुष्यात कठोर ठेच लागल्याशिवाय, म्हणूनच समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये कठोर ठेच लागल्याशिवाय आणि खडतर अनुभव आल्याशिवाय मनुष्य हा कोणताही हुशार होत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये, जीवनामध्ये कठोर ठेच लागल्याशिवाय आणि खडतर अनुभव आल्याशिवाय मनुष्य हा हुशार होतच नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की प्रत्येक व्यक्तीला जीव तोडून आपण सांगतो, प्रत्येक व्यक्तीला आपण समजावून सांगतो, जीव तोडून सांगतो, पण त्या व्यक्तीने पण त्या व्यक्तीला मात्र काही समजत नाही. ज्यावेळेस त्या व्यक्तीने प्रत्यक्षात अनुभव घेतो, ज्यावेळेस ती समोरची व्यक्ती प्रत्यक्षामध्ये अनुभव घेते, त्यावेळेस मात्र त्या व्यक्तीला आपोआपच समजतं. म्हणून समर्थ म्हणतात की प्रत्येक व्यक्तीला आपण जीव तोडून समजावून सांगतो, पण त्या व्यक्तीला कळत नाही. पण ज्यावेळेस ज्या व्यक्तीला आपण समजावून सांगतो त्या व्यक्तीने ज्यावेळेस प्रत्यक्षात अनुभव घेतो त्यावेळेसच त्या व्यक्तीला कळतं असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की समजावून सांगणं आणि प्रत्यक्षात अनुभव घेणं या सुद्धा जमीन आसमानाचा फरक आहे. म्हणून समर्थ म्हणतात की एखाद्या व्यक्तीला जीव तोडून समजावून सांगणं आणि त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये प्रत्यक्षात अनुभव येणं यात सुद्धा जमीन आसमानाचा फरक आहे असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की पूर्ण जगाला आपण ओरडून समजावून सांगू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की पूर्ण जगाला आपण ओरडून व समजावून सांगू शकत नाही, पूर्ण जगामध्ये आपण कार्पेट घालू शकत नाही, पण आपल्या पायामध्ये मात्र आपण चप्पल नक्कीच घालू शकतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की पूर्ण जगाला आपण ओरडून व समजावून सांगू शकत नाही, पूर्ण जगामध्ये, पूर्ण प्रदे परदेशामध्ये आपण कार्पेट घालू शकत नाही, पण आपल्या पायात मात्र चप्पल आपण नक्कीच घालू शकतो असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की स्वतःमध्ये बदल घडवणे अवघड आहे. म्हणून समर्थ म्हणतात की स्वतःमध्ये बदल घडवणे अवघड आहे, पण सातत्य ठेवले आणि प्रयत्न केला की स्वतःमध्ये बदल हा घडू शकतो. म्हणून समर्थ म्हणतात की स्वतःमध्ये बदल घडवणे अवघड आहे, पण सातत्य ठेवलं आणि प्रयत्न केला की स्वतःमध्ये हा बदल घडू शकतो असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जेवढं एकट्याने संघर्ष कराल ना तेवढं तुम्ही ताकदवान राहाल. म्हणून समर्थ म्हणतात की जेवढं तुम्ही एकट्याने संघर्ष कराल ना तेवढं तुम्ही ताकदवान राहाल. अजिबात कोणाच्या भरोशावर बसू नका. म्हणून समर्थ म्हणतात की अजिबात कोणाच्या भरोशावर बसू नका, स्वतःची ढाल स्वतःच बना. म्हणून समर्थ म्हणतात की स्वतःची ढाल स्वतःच बना आणि स्वतःच्या जोरावरच तुमचे अस्तित्व उभा करा. स्वतःची ढाल स्वतःच बना आणि स्वतःच्या जोरावर तुमचे अस्तित्व उभा करा, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. समर्थ आपल्याला एक बोध सांगतात. एकदा एक शिष्य गुरुदेवांकडे आला आणि गुरुदेवांना म्हणाला की गुरुदेव, माझ्यामध्ये असंख्य विचार येत आहेत आणि मला कुठल्याही कामामध्ये लक्ष लागत नाही, माझ्यामध्ये नकारात्मक विचार येतात, मी काय करू दे, असंख्य विचार माझ्या मनामध्ये येतात आणि सकारात्मक विचार माझ्या मनामध्ये येत नाही, मी काय करू? त्यावेळेस गुरुदेवांनी त्यावेळेस गुरुदेव शिष्याला म्हणाले, ठीक आहे, तू तू एक ग्लासभर पाणी घेऊन ये. त्यावेळेस शिष्यानेही गुरूंचं ऐकलं आणि एक ग्लासभर पाणी घेऊन आला. त्यावेळेस गुरुदेव म्हणाले की हा ग्लास भरलेला तुझ्या हातावर असाच दोन तास ठेव. त्यावेळेस शिष्यानेही तो भरलेला ग्लास दोन तास आपल्या हातावर ठेवला आणि त्याचा हात अवघडू लागला, त्याचा हात दुखू लागला, त्याच्या हातावर मुंग्या येऊ लागल्या आणि त्याला मात्र त्याला मात्र दोन तासानंतर तो पेला घेऊन उभारणं जमेना आणि तो गुरुदेवांना म्हणाला की गुरुदेव, हा पेला मी खाली ठेवू का? हा भरलेला ग्लास, पाण्याने भरलेला ग्लास मी खाली ठेवू का? माझा हात अवघडला आहे, माझा हात दुखत आहे, माझ्या हाताला मुंग्या येत आहे, गुरुदेव मी काय करू? त्यावेळेस गुरुदेव म्हणाले, ठीक आहे, तो पाण्याने भरलेला ग्लास खाली ठेव, मी तुला हे समजावून सांगण्यासाठी हा ग्लास आणायला सांगितला. ज्यावेळेस तुझ्या हाताला मुंग्या आला, ज्यावेळेस तुझा हात दुखू लागला, ज्यावेळेस तुझ्या हाताला वेदना होऊ लागल्या, हा ग्लास तुझ्या हातावर ठेवल्यामुळे ज्यावेळेस तू हा ग्लास खाली ठेवलास त्यावेळेस तुला हलकं हलकं वाटलं, त्यावेळेस तुझ्या हाताला आराम भेटला, त्यावेळेस तुझ्या हाताला बरं वाटलं. तसंच मी तुला समजावून सांगतोय की तुझ्या डोक्यातले असंख्य विचार तू काढून टाक आणि तू भूतकाळात काय घडलं याचा विचार करू नको. आता आपला वर्तमान काळ चालू आहे, वर्तमान काळामध्ये आपण कसं जगलं पाहिजे आणि आपण नवीन विचार कसे केले पाहिजे, सकारात्मक विचार कसे केले पाहिजे, आपण स्वतःला आनंदित कसं ठेवलं पाहिजे याचा तू विचार कर आणि जे काही अगोदरचे विचार आहे तू सर्व काही डिलीट करून टाक, ते सर्व काही विचार तू घालवून टाक, तरच तुला हलकं हलकं वाटेल, तरच तुला बरं वाटेल आणि तरच तू आयुष्यामध्ये प्रसन्न राहशील आणि तरच तू आयुष्यामध्ये आनंदी राहशील आणि तरच तू आयुष्यामध्ये इतरांनाही आनंद, सुख आणि समाधान आणि शांती देशील, असं गुरुदेवांनी शिष्याला समजावून सांगितलं. त्यावेळेस त्या शिष्यालाही सर्व काही गुरुदेवांचं पटलं आणि गुरुदेव सांगतात तसंच त्या शिष्याने हे ऐकायचं ठरवलं. भूतकाळामध्ये जे काही त्याच्या आयुष्यात घटना घडल्या त्या सर्व त्याने विसरायचा प्रयत्न केला आणि नवीन नवीन गोष्टीकडे त्याने लक्ष द्यायचा प्रयत्न केला, नवीन गोष्टी करण्याचा प्रयत्न केला, नवीन काय करता येईल जेणेकरून आपल्याला आनंद मिळेल, सुख मिळेल, शांती मिळेल, समाधान मिळेल, अशा गोष्टी तो करण्याचा प्रयत्न करू लागला आणि त्यामुळे तो अगोदरच्या सर्व गोष्टी विसरून गेला आणि त्यामुळे त्याला सुख, शांती आणि समाधान प्राप्त झाले. आणि मग त्या शिष्याने गुरुदेवांना साष्टांग दंडवत घातला आणि गुरुदेव खरंच तुम्ही श्रेष्ठ आहात, गुरुदेव खरंच तुम्ही महान आहात, गुरुदेव खरंच तुम्ही खूप छान असं मला समजावून सांगितलं की माझं माझं पूर्णपणे काळजी, टेन्शन सगळं काही मी विसरून गेलो आणि आता मी तुम्ही सांगितल्याप्रमाणे जीवन जगणार आहे. आता मी भूतकाळातला विचार करत मी दुःखी आणि त्रास करून घेणार नाही, मी रडणार नाही. आता मी वर्तमान काळात जगणार आहे. वर्तमान काळामध्ये सुख, शांती आणि समाधान मलाही कसं मिळेल याचा प्रयत्न करणार आणि इतरांनाही कसा देता येईल याचा मी प्रयत्न करणार असं शिष्याने गुरुदेवांना सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपण आपण समोरच्या व्यक्तीला बदलू शकत नाही, पण आपण स्वतःला तर बदलू शकतो. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की परिस्थिती बदलली नाही तरी चालेल, पण आपली मनस्थिती नक्कीच बदला, त्यामुळे तुम्हाला सुख, शांती आणि समाधान प्राप्त होईल असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.